जय भीम, जय शिवराय. आज आपण पाहणार आहोत kranti recipesमधील मेथीचे लाडू कसे बनवायचे ते. तर मग त्याआधी आपण साहित्य पाहून घेऊया. चला साहित्य दाखवते. ही आहे मेथी, थोडीशी भाजली आहे आणि तुपामध्ये ती भिजवून ठेवली आहे. तिला 24 तास भिजवून ठेवावं लागतं. त्यानंतर एक वाटी मी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. इथे आहे तूप, हा आहे गूळ, ही आहे काय बरं बोलतात खसखस, खारीक पावडर, काजू आणि या आहेत मखाणे, हे आहेत चारोळे, हे आहेत बदाम, ही आहे आळशी, हे आहेत वेलची, हे टरबुजाचे बीज आहेत, मगज, हे या आहेत मनुके, हडिंक, हे अळीव. आणि ह्याच्यामध्ये अजून दोन गोष्टी कमी आहेत ज्या मी उद्या घेऊन येणार आहे. त्या आहेत खारीक, सॉरी खारीक नाही, गोडांबी, म्हणजे गावाला जे आपले काजूसारखे फळ आहे ना, बिबवा, बिबवा असं काहीतरी म्हणतात, त्याचे ते बिया असतात ते. आणि अक्रोड नाही आणलंय, तर ते मी उद्या घेणार. आता याला जर 24 तास झाले ना, भिजत ठेवलं होतं, 24 तास उद्या होतील. त्यानंतर मग बाकीचं सर्व साहित्य भाजून वगैरे घेणार आणि मग मेथीचे लाडू बनवणार. सहसा दिवाळीमध्ये सगळे लोक गोड पदार्थ बनवतात, पण मी पहिली अशी आहे की कडू पदार्थ बनवते. त्याचं कारणही असंच आहे. ॲक्च्युली माझं ऑपरेशन झाल्याकारणाने मला हे सगळं बदामाचे लाडू, सॉरी बदामाचे नाही, मेथीचे लाडू खायला सांगितले आहेत.